हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे आपला तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणजेच संक्रांत. आणि संक्रांत म्हणलं की आले भरपूर सारे तिळगुळ, मग ते कुठल्याही फॉर्ममध्ये असू. तर आज आपण बनवतो एकदम खमंग, खुसखुशीत आणि अगदी 10 दिवस टिकेल अशी तिळाची पोळी. तर चला बनवू. तर इथं आधी आपण कणिक मळून घेऊया. मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव वाटी इतकं मी त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करते आणि हे सगळे ड्राय इन्ग्रीडियंट आपल्याला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये घालायचं आहे तेलाचं मोहन. आता ह्याचं प्रमाण सगळं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि कोणतंही मोहन आपल्या पिठामध्ये घातलं की ते आपल्याला आधी असं व्यवस्थित चोळून चोळून पिठाला घ्यावं लागतं. म्हणजे आपली पोळी जी आहे किंवा आपण जी कुठली पदार्थ बनवणार असेल तो व्यवस्थित छान खुसखुशीत होतो. सगळ्या पिठाला आपलं मोहन छान मिक्स करून झालं की मग थोडं-थोडं पाणी ॲड करून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. आता तिळाच्या पोळीसाठी जे आपल्याला कणिक किंवा पीठ भिजवायचं आहे ना, तर ते जास्ती पातळ आपल्याला नको आहे, घट्टसरच असा त्याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यामुळं पाणी ॲड करताना एकदम पाणी ॲड करू नका, थोडं-थोडं करत-करत आपल्याला अंदाज घेत पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर अशी कणिक मळून झाली की थोडासा तेलाचा हात त्याला लावायचा आणि एकदा व्यवस्थित एकसारखी तिला करून घ्यायची. आणि बाकीचं आपलं सारण वगैरे होईपर्यंत आपल्याला ही कणिक अशीच भिजत ठेवायची आहे. एवढं घट्ट आपल्याला कणिक भिजवायची आहे. त्याच्यानंतर आता आपण सारण बनवायला घेऊया. इथं मी घेतले तीळ. आता हे पॉलिश्ड तीळ नाही आहेत, गावरान तीळ आहेत. तुमच्याकडे अवेलेबल असतील तर नक्की ते वापरा. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेत आणि जेवढं तीळ आणि गूळ मिळून प्रमाण होतं तेवढं आपल्याला गूळ घ्यायचंय आणि 2 छोटे चमचे आपल्याला बेसन लागणार आहे. साहित्य बघितलं, आता सारण बनवायला घेऊ. इथं मी एक कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आधी शेंगदाणे भाजून घेतेय. बारीक गॅसवरती एकदम खमंग आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले की आपलं सारण पण खूप दिवस टिकतं. आणि इथं तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान भाजून झालेत. आता मी ते एका प्लेटमध्ये साईडला काढलेत गार होण्यासाठी. त्यानंतर इथं आता तीळ भाजायला घ्यायचे आहेत. तीळ पण आपल्याला बारीक गॅसवरती एकदम छान खमंग भाजायचे आहेत. मोठा गॅस केला तर ते एकदम लगेच करपायला लागतील, त्यामुळे बारीक गॅसवरती आपल्याला त्याचं मॉइश्चर पूर्णपणे निघेपर्यंत आणि ते असे टपोरे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपले तीळ पण किती छान भाजले गेलेत, ते एकदम छान वास देखील यांचा सुटलाय. गावरान तिळांना ना एक छान फ्लेवर असतो, त्याच्यामुळे तुम्हाला जर ते नक्की मिळाले तर ते वापरा. आता हे तीळ देखील आपल्याला थंड व्हायला साईडला काढून घ्यायचे आहेत. आणि आता मी गॅस बंद केलाय आणि सेम जी कढई आपली थोडीशी तापलेली होती त्याच्यामध्ये हे जे 2 चमचे मी बेसन घेतलं होतं ते भाजून घेतेय. इथं मी कढई अजिबात गरम करायला किंवा गॅस चालू केलेला नाहीये. आहे त्याच कढईमध्ये त्याच्याच गरमीने आपल्याला हे बेसन भाजायचं, जास्त हे भाजायचं नाहीये. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला त्याला रोस्ट करायचं आहे आणि साईडला एका वाटीत काढून घ्यायचं आहे.
आणि इथं आपले शेंगदाणे, तीळ हे व्यवस्थित गार झाले. इथे तुम्हाला जर शेंगदाणे सोलून घ्यायचे असतील, त्याचे सालं काढायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता. मी पर्सनली काढत नाही कारण त्याचा एक छान कलर येतो म्हणून. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करण्यासाठी जो एकदम छोटा जार येतो तो न वापरता मी हा मीडियमवाला जो मिक्सर जार येतो तो यूज करते. म्हणजे आपलं जे सारण आहे ते जास्त असं बारीक होणार नाही. एकदम बारीक जर आपण सारण केलं तर त्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला असं हे दरदरीतच बारीक करायचं आहे. इथं बघू शकताय आपले शेंगदाणे बारीक करून झालेत आणि एवढे जाड मी त्याला ठेवलेत. त्याच्यानंतर लगेचच आपण तीळ देखील बारीक करून घेऊया. तीळ देखील आपल्याला पल्स मोडवरतीच बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम जास्त पावडर त्याची आपल्याला करायची नाहीये. आणि हे सगळे पदार्थ गार झाल्याशिवाय आपल्याला बारीक करायचे नाहीयेत, नाहीतर त्याला खूप सारं तेल सुटणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले तीळ देखील बारीक करून झालेले आहेत आणि असं काहीसं त्याचं टेक्स्चर आहे. आणि आता शेंगदाणे आणि तीळ बारीक केले, त्याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करून घ्यायचा आहे. तो थोडासा हाताने असं मिक्स करायचा आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीने गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, पण जेवढं तीळ आणि शेंगदाणे मिळून प्रमाण होतं तेवढाच गूळ घाला, बरोबर परफेक्ट प्रमाण होतं. आता त्याच्यामध्ये भाजलेलं बेसन देखील मी ॲड करून घेतलंय. सगळे एकदा छान मिक्स झालं की परत एकदा त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून पल्स मोडवरती एकदा दोनदा फक्त आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं एकत्र, म्हणजे ज्या गुळामध्ये वगैरे थोड्याफार गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातील आणि सगळं सारण आपलं एकसारखं होणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय बारीक झाल्यानंतर आपलं सारण अजिबात जास्त त्याचं पीठ झालेलं नाहीये, असं रवाळच त्याचं टेक्स्चर आहे. आणि हे जे सारण आहे ह्याचे तुम्ही असे लाडू देखील वळवू शकता. संक्रांतीला तुम्हाला वाटायला वगैरे लाडू करायचे असतील तिळाचे तर तुम्ही याच सारणाचे लाडू देखील बनवू शकता. हे रेडी झालेलं जे सारण आहे ते अगदी महिनाभर छान टिकतं, त्यामुळे तुम्ही एकदम बनवून देखील ठेवू शकता. आता इथं आपलं सारण रेडी आहे, कणिकही छान भिजली आहे. आपण आता पोळ्या करायला घेऊ. तर इथं मी घेतलंय तांदळाचं पीठ. आता हे कशासाठी, तर मी सरिताताईच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की तिळाची पोळी करताना ती पटपट सरकावी म्हणून तिने ही टीप सांगितली होती की थोडंसं तांदळाचं पीठ यूज करायचं म्हणून. सो जे लावायला पीठ लागतं त्यासाठी मी इथं तांदळाचं पीठ घेतलंय. आता जर तुम्हाला पोळी लाटायला अवघड जात असेल किंवा तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी ही पद्धत मी दाखवतेय. असे दोन छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. एक पोळीसाठी लागणाऱ्या उंड्याचेच मी इथं दोन गोळे करून घेतलेत आणि एका गोळ्याची अशी छान एकदम पातळ, जितकी पातळ आपल्याला जमेल तितकी अशी त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं की तिळाची पोळी अजिबात जाड नसते, एकदम पातळ पोळी असते, त्याच्यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढी पातळ हिला लाटून घ्यायची आहे. एक पारी लाटून झाली की मी दुसरी देखील पोळी अशी छान लाटून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी किती पातळ यांना लाटले ते. आता या पोळीवरती आपल्याला सारण असं पसरवून भरून घ्यायचंय. आणि सारण भरताना अजिबात कंजूसी करायची नाहीये, आपल्याला भरपूर सारण आपल्या पोळीमध्ये असं भरून घ्यायचंय.
तुम्ही नवशिक्या असाल, पोळी पहिल्यांदाच बनवत असाल, थोडीशी भीती वाटत असेल तर ही टॅक तुम्ही नक्की वापरा. पोळी अजिबात फुटणार नाही आणि एकदम इझिली तुम्ही याला लाटू शकताय. सारण भरून झालं की दुसरी पोळी देखील त्याच्यावरती अशी ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचंय. जेवढी शक्य होईल तितकी पातळ लाटायचं आपल्याला इथे ट्राय करायचंय. आणि इथे तुम्ही बघू शकताय आपलं सारण देखील एकदम काटोकाट पसरले आणि आपली पोळी इथं तयार झालेली आहे. आणि हे जे आपण तांदळाचं पीठ लावलं ना, त्याच्यामुळे पोळी एकदम छान सरकते आणि लाटायला पण इझी जाते. आता ही पोळी आपण छान भाजून घेऊया. इथं मी तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यावरती आपली पोळी टाकली आहे. एका बाजूनी छान भाजली, तिच्यावरती व्यवस्थित असे डाग यायला लागले की मग पलटून घ्यायचे. ही पोळी सारखी अलटीपलटी आपल्याला करायची नाहीये. या पोळीमध्ये आपण गूळ घातलेला असतो, तो मेल्ट होतो, त्याच्यामुळे सारखी सारखी अलटीपलटी केली तर ती फुटण्याची शक्यता असते. पोळी छान भाजत आली की असं दोन्ही बाजूनी त्याला तेल लावून एकदा भाजून घ्यायचंय. आणि इथं तुम्ही बघू शकता आपली पोळी किती छान दिसते, एकदम खरपूस अशी आपली पोळी रेडी झाली. जर तुम्ही पोळी बनवायला नवीन असाल तर तुम्ही पहिल्या पद्धतीने बनवू शकता, अदरवाईज तुम्ही ही जी पद्धत आपली ट्रॅडिशनल पद्धत आहे ती देखील वापरू शकता. असा कणकेचा एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशी त्याची वाटी बनवून घेतली की मग जेवढं बसेल तितकं सारण आपल्याला ह्याच्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचंय. ज्याप्रमाणे आपण पुरणाची पोळी भरतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हा उंडा देखील भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जी कुठली पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही पोळी करू शकता, काहीही हरकत नाहीये. दोन्ही पद्धतीने पोळी तितकीच छान होतीये. लहानपणापासून ही तिळाची पोळी तर माझी पर्सनल फेवरेट आहे. संक्रांत जवळ आली की मी आईच्या, आजीच्या इतकी मागं लागायचे, कधी पोळी करणार, कधी पोळी करणार. आणि ही बनलेली पोळी टिकते देखील खूप दिवस, त्यामुळं पुढचा आठवडाभर माझ्या डब्याचं तर आईला अजिबात टेन्शन नसायचं. कोणताही पदार्थ म्हटला की त्याच्याबरोबर आपल्या काही ना काही तर मेमरीज जोडलेल्याच असतात, त्यामुळं पदार्थ करायला घेतला की थोडंसं नॉस्टॅल्जिक फील होतंच. आता आपला उंडा छान भरून झालाय आणि आता ही पोळी देखील मी तुम्हाला लाटून दाखवते. मला पर्सनली आपली ही ट्रॅडिशनल पद्धतच इझी वाटते, सो मी याच पद्धतीने बनवते. तुम्हाला कुठली पद्धत योग्य वाटेल तुम्ही त्या पद्धतीने ही पोळी बनवू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली पोळी एकदम छान रेडी झाली आणि भाजून देखील झाली आहे. आणि ही पोळी भाजताना एक काळजी घ्यायची की ती आपल्याला एकदम लो फ्लेमवरतीच भाजायची आहे. फ्लेम मोठी केली की पोळी करपलीच म्हणून समजा. आणि अशा प्रकारे आपल्या सगळ्या पोळ्या करून झाल्यात आणि तुम्ही बघू शकता आपल्या पोळ्या दिसायलाच किती खमंग आणि खुसखुशीत दिसतायत ते. संक्रांतीच्या वेळेला थंडी खूप जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळे आपल्या शरीराला उष्ण ठेवण्यासाठी तीळ आणि गूळ खाल्लं जातं. त्यातलाच एक प्रकार ही तिळाची पोळी आपण आज बनवली आहे. बनवायला इतकी सोपी आहे ही पोळी, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं सारण एकदा बनवलं ना की महिनाभर ते असं छान टिकतं.
त्याच्यामुळं पोळी सारखी सारखी जरी बनवून खाऊ वाटली तरी काही हरकत नाही. एकदम लगेच आपली ही पोळी बनवून तयार होते आणि रेडी झालेल्या पोळ्या पण 10 दिवसांपर्यंत व्यवस्थित टिकतात. त्यामुळे तुम्ही एकदम ह्या बनवून ठेवू शकता. इथं मी पोळी तोडून देखील तुम्हाला दाखवते की किती खुसखुशीत आपली पोळी रेडी झाली आहे ते. एक वाटी पिठाच्या अंदाजाने इथं 6 पोळ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत आणि 2 पोळ्यांचं सारण शिल्लक आहे. तर तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग किती पोळ्या करायच्या असतील तर तुम्ही त्या अंदाजानं पीठ वगैरे घेऊ शकता. आणि या वेळेला पोळी बनवताना मी पहिल्यांदाच सारणामध्ये बेसनचं पीठ ॲड केलं होतं आणि ट्रस्ट मी, त्यांनी पोळ्या खूप छान खुसखुशीत झाल्यात. सो तुम्ही पण हे नक्की करून बघा. तर या संक्रांतीला ॲडव्हान्समध्येच तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.